गावातील सर्व ज्येष्ठ मंडळी, उपस्थित सर्व तरुण सहकारी, त्या ठिकाणी गावातील सर्व ग्रामस्थ बंधू आणि भगिनी आणि पत्रकार मित्र, आज आपल्या गावाला ही येणारी विधानसभा 2024 ही निवडणूक ही खऱ्या अर्थाने या तालुक्यातील मुंडवि गावातील ही लोकशाहीची निवडणूक ही पहिली होईल असं म्हणायला काही वावगं ठरणार. आपण बघतोय तालुक्यामधून याची खंत मला आहे. पंढरपूर तालुका असेल, मंगळवेढा तालुक्यामध्ये असेल, ते प्रत्येक गावात त्या ठिकाणी चार दोन रस्त्याची कामं, चार दोन एका दुसरं पुलाचं काम असेल, दलित वस्तीतली चार दोन कामं असतील, गावात ग्रामपंचायत कार्यालय असेल, संविधान भवन बांधायचं असेल किंवा अन्य गावातल्या भौतिकदृष्ट्या कुठल्या ना कुठल्या योजनेतून त्या ठिकाणी गावाकडे येणारा आतला रस्ता असेल, या माध्यमातून कुठल्या ना कुठलं म्हणजे कमीत कमी डीपी तरी त्या निमित्तानं प्रत्येक गावात मामा दिलेला आहे. पण मुंडवीच एक गाव असं आहे, त्याची खंत अशी आहे की या निमित्तानं मी खूप काही देऊ शकलो नाही, परंतु मी आज आपल्याला एवढंच आश्वस्त करतो की पुढच्या 5 वर्षात आपल्या गावातलं एकही काम मी त्या ठिकाणी शिल्लक ठेवणार नाही. जेवढी वाड्या वस्त्या असतील, रस्ते असतील, सगळ्या प्राधान्यानं या ठिकाणी आज या ठिकाणी रस्ते, पाणी, वीज, डीपी जेवढे जेवढे असतील तर सुरुवातीला या निमित्तानं आपल्या गावाला 100% आपण देऊ. आणि आज विरोधकाला उत्तर द्यायचं आहे, विरोधकाला उत्तर जशा तसं द्यायच्या ऐवजी त्या ठिकाणी आज आपल्याला भविष्य काळामध्ये आज या गावाचा विकास करूनच त्या ठिकाणी आपण उत्तर देऊ, एवढंच या निमित्तानं सांगू इच्छितो. आणि मला खात्री आहे, तुम्ही आता या दोघांनी तर मला असा अंग उचलून जणू काय यांना काय झालंच नाही. कोण कोण होतं? नवनाथ ना करा.
दोघं पण जरा पैलवान होते.
हा पहिलवान म्हणजे मला घरातलं आणून सुद्धा दिलं नाही. हा? मामा उचला, त्याला काय कुसळ उचल असतो तुम्हाला. एवढी ताकदीवान पोर आहे आणि या ताकदीचा उपयोग भविष्यामध्ये या ठिकाणी जसं अणुबॉम्बचा उपयोग, अणुबॉम्ब हा जपान जपान या देशानं, म्हणजे जपान देशावर त्या ठिकाणी जमिनीवर टाकून केला आणि विध्वंस करण्याचं काम केलं आणि परत त्या अनुभवाचा सुद्धा वापर वीज तयार करण्यासाठी किंवा अन्य दुसऱ्या गोष्टीसाठी करता येत असतो. परंतु या अनुभवाचा वापर आपण योग्य पद्धतीनं विकासाच्या दृष्टीनं त्या ठिकाणी वीज तयार करायला असेल, जमिनीवर न टाकता आपण 100% करू. कुठल्याही पद्धतीची तुम्ही कुठली काळजी करू नका. 100% ज्या ज्या वेळेला तुम्ही हाक मारता त्या त्यावेळेला या व्यासपीठावर आम्ही जेवढी उपस्थित आहे, आम्ही सर्वजण त्या ठिकाणी आपल्याशी आणि नक्कीच त्या गावाचा विकास करण्यामध्ये आम्ही सर्वजण या ठिकाणी कटिबद्ध राहू, एवढं या निमित्तानं सांगतो. पाण्याचा एक मुद्दा वकील साहेबांनी सांगितला. त्यावेळेला परिस्थिती अशी होती की पाणी इथपर्यंत आपल्याला येईल का नाही, हे पाणी पाणी येतं ह्याच्यावर विश्वास लोकांचा नव्हता, माझा होता. परंतु त्यावेळेला आम्ही सांगितलं की कलेक्टरनाही त्यावेळेला मी बोललो, कलेक्टरला सांगितलं की 4 बंधारे भरायचे, ते 2 बंधारे भरायचे म्हणून सांगितलं. पाणी सुटलं, 2 बंधारे भरले. मी म्हणलं अजून पुढचे 2 भरायचे, ठीक आहे, पुढच्या 2 सिद्धेवाडीच्या बंधाऱ्यापर्यंत आलं. परंतु आल्यानंतर ते 2 2 2 करत त्या ठिकाणी पुढचे बंधारे राहत गेले आणि त्यांचं पाणी बंद झालं. उजनीला सांगितलं की आज 8-15 दिवसात उजनीचं पाणी येणार होतं, म्हणून त्या ठिकाणी थांबलं. पण भविष्यात या पुढच्या कालावधीत आपल्याला उजनीचं जरी पाणी कमी पडलं तर या पुढच्या कालावधीमध्ये त्या टेंभूचं पाणी सुद्धा 1 TMC पाण्याची तरतूद कशा पद्धतीने करता येईल याकडे आपण लक्ष देऊया. आणि टेंभूचं सुद्धा 1 TMC पाणी जर आपल्याला मिळालं तर 24 गावच्या उपसा सिंचन आणि या ठिकाणी आपल्या शेवटच्या नदीपर्यंत, भीमा नदीच्या पात्रापर्यंत जे पाणी जातंय तिथपर्यंत 1 TMC पाणी सर्व बंधारे भविष्य काळामध्ये आपण भरून घेऊ, एवढंच या निमित्तानं आपल्याला सांगू इच्छितो. आणि आता मेजर साहेबांनी सांगितलं की त्यांच्या मनोगतात सांगितलं की आम्ही कुठल्याही पद्धतीनं मताला कमी पडत नाही, परंतु या निमित्तानं माझ्या इथं असणाऱ्या माता भगिनी असतील, ते सर्व माझे ज्येष्ठ आणि तरुण सहकारी असतील, तर याच्यावरून या ठिकाणी मला नक्की खात्री आहे की आपल्या गावातून मतदान तर कमी पडणार नाही, पण 23 तारखेला गुलाल हा 100% आपलाच असणार आहे. एवढं या ठिकाणी मारुतीरायांना स्मरून या निमित्तानं सांगतो. भविष्यामध्ये कुठल्याही गोष्टीची गरज पडत असेल, म्हणजे विकासाच्या बाबतीत पाणी असेल, रस्ते असतील, फुलं असतील, आरोग्य असेल किंवा शैक्षणिक दृष्ट्या कुठल्या जर पडत काय गरजा कमी पडत असतील तर आपल्या गावाच्या पाठीशी मी कायम उभा राहील. शिवाय आज या ठिकाणी महायुती सरकारने ज्या ज्या योजना, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना हा सगळ्यांनी सहभाग घेतलाय का? का राहिले कोण? का अजून कोण राहिला असं तरी सांगा.
तर या निमित्तानं एवढंच सांगतो की आज सरकार एक भाऊ म्हणून सरकार, आमदार हे तुमच्या पाठीशी 100% राहिलेलेच आहे आणि या पुढच्या कालावधीत सुद्धा भविष्यामध्ये सरकारच्या रूपानं या माझ्या माता भगिनींच्या पाठीमागं कायमस्वरूपी आम्ही उभा राहू. आणि ज्या ज्या योजना कार्यान्वित आहेत, म्हणजे महिला मुलगी जन्मली तेव्हा सुकन्या योजना असेल, त्याच्यानंतर मुलगी शाळेत जाऊ लागली तिच्या उच्च शिक्षणापर्यंत फी माफ असेल, त्याच्यानंतर जसे जशा वयाच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणि वयाच्या 65व्या वर्षानंतर वयोश्री योजना, या सर्व योजना देऊन महिलांना सुद्धा आधार देण्याचं काम आतापर्यंत आपण केलेलं आहे. शेतकऱ्यांच्या बाबतीत सुद्धा या ठिकाणी 7.5 HP पर्यंत ज्यांची ज्यांची शेतकऱ्यांच्या मोटर आहे तर त्या शेतकऱ्यांना सुद्धा त्यांचं वीज बिल थकात आहे, त्यांचं वीज थकात वीज बिल त्या ठिकाणी माफ केलं करून येणारं लाईट बिल सुद्धा हे सुद्धा शून्य लाईट बिल आज देऊन त्या ठिकाणी शेतकऱ्यांनाही दिलासा देण्याचं काम हे सरकार करत आहे. पीएम किसान आणि नमो किसान या योजनेतून या ठिकाणी आज सर्व शेतकऱ्यांना न्याय देण्याची भूमिका, दिलासा देण्याची भूमिका या ठिकाणी सरकार करतंय. 1 रुपयामध्ये पीक विमा हाही या ठिकाणी आपण देतोय. शिवाय तरुणांच्या पाठीमागं आज सर्व जेवढे ज्या ज्या समाज, मराठा समाज असेल, ब्राह्मण समाज असेल, धनगर समाज असेल, रामोशी समाज असेल, गुरव समाज असेल, लिंगायत समाज असेल, सर्व समाजातल्या तरुणांना त्या ठिकाणी एखादा उद्योग करावा, उद्योजक व्हावं, काय त्याला कुठलाही उद्योग, ट्रॅक्टर घ्यायचा म्हणा किंवा कुठलाही व्यवसाय करायचा असेल तर त्यासाठी सरकारने अर्थसहाय्य करून त्या युवकांना सुद्धा रोजगाराची आणि उद्योजक होण्याची संधी त्या ठिकाणी प्राप्त झालेली आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये हे सरकार हे सगळे आपल्या सर्वांचं सरकार आहे. तर हे सरकार या ठिकाणी काम करत असताना युवक, शेतकरी, माता भगिनी, सर्व ग्रामस्थांच्या पाठीमागे भक्कमपणे या ठिकाणी उभा आहे. म्हणून आपल्या सगळ्यांना एवढी विनंती आहे की येणाऱ्या 20 तारखेला आपलं चिन्ह आहे कमळ, त्या कमळाच्या चिन्हासमोर एक बटन दाबून भरघोस मताने निवडून द्यावं आणि येणाऱ्या 23 तारखेला आपण 100% गुलाल उधळावा ही अपेक्षा सर्वांच्याकडून व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.